नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 1 ऑगस्टपासून बदलणार नियम, तुमच्यावर शुल्काचा बोजा किती वाढेल ते या संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 1 ऑगस्टपासून कोणकोणते नियम बदलणार आहेत व तुमच्यावरती या शुल्काचा बोजा किती प्रमाणात वाढणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 1 ऑगस्टपासून बदलणार नियम, तुमच्यावर शुल्काचा बोजा किती वाढेल पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. मुंबई, पैशाशी संबंधित नियम दर महिन्याला बदलतात. ऑगस्ट महिन्यातही अनेक नियमांमध्ये या ठिकाणी बदल होणार आहेत. देशातील सर्वात मोठी खाजगी बँक HDFC आपल्या क्रेडिट कार्डच्या नियमामध्ये बदल या ठिकाणी करणार आहे. LPG gas सिलेंडरची किंमतही महिन्याच्या पहिल्या तारखेला ठरवली जाईल. हे नवीन नियम 1 ऑगस्ट 2024 पासून या ठिकाणी लागू होतील. बघा, LPG gas सिलेंडरची किंमत काय असणार आहे. LPG gas सिलेंडरच्या किमती प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला या ठिकाणी निश्चित केल्या जातात. गेल्या महिन्यात सरकारने 19 किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या दरात या ठिकाणी कपात केली होती. यावेळीही सरकार सिलेंडरचे दर या ठिकाणी कमी करेल अशी अपेक्षा आहे. बघा, HDFC bank credit card व्यवहार शुल्क काय आहे. भाडे भरण्यासाठी क्रेड, चेक, मोबिक्विक, फ्रीचार्ज आणि इतर अशा सेवा वापरणाऱ्या ग्राहकांना व्यवहाराच्या रकमेवर 1% शुल्क या ठिकाणी आकारले जाईल. प्रति व्यवहार मर्यादा 3000 रुपये आहे. प्रति व्यवहार 15,000 रुपयांपेक्षा कमी इंधन व्यवहारांसाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क या ठिकाणी आकारले जाणार नाही. मात्र 15,000 रुपयावरील व्यवहारावर संपूर्ण रकमेवर 1% या ठिकाणी शुल्क आकारले जाईल. बघा, युटिलिटी या ठिकाणी व्यवहार कसा असणार आहे. 50,000 रुपयापेक्षा कमी व्यवहारावर कोणतेही अतिरिक्त शुल्क या ठिकाणी आकारले जाणार नाही. 50,000 रुपयावरील व्यवहारावर संपूर्ण रकमेवर 1% शुल्क या ठिकाणी आकारले जाईल. प्रति व्यवहार मर्यादा 3000 रुपये आहे आणि हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की विमा व्यवहार या शुल्कातून मुक्त आहेत. कॉलेज किंवा शाळेच्या वेबसाईट्सद्वारे किंवा त्यांच्या POS मशीनद्वारे थेट पेमेंट शुल्कमुक्त असेल. मात्र क्रेड, चेक, मोबिक्विक आणि इतरांसारख्या तृतीय पक्ष ॲप्सद्वारे केलेल्या व्यवहारांवरती 1% शुल्क या ठिकाणी आकारले जाईल. 100 रुपये ते 1300 रुपयेपर्यंतच्या थकबाकीच्या आधारे उशिरा पेमेंट शुल्क प्रक्रिया सुधारित करण्यात आली आहे.
बघा, कोणत्याही ऑनलाईन किंवा ऑफलाईन स्टोअरमध्ये सुलभ EMI पर्यायाचा लाभ घेतल्यावर 299 रुपयापर्यंत EMI प्रक्रिया शुल्क आकारले जाईल. HDFC बँकेने सांगितले की वर नमूद केलेले सर्व शुल्क हे सरकारी नियमानुसार GSTच्या अधीन आहेत. याशिवाय HDFC bank त्यांच्या टाटा न्यू इन्फिनिटी आणि टाटा न्यू प्लस क्रेडिट कार्डमध्ये 1 ऑगस्ट 2024पासून या ठिकाणी बदल लागू करेल. 1 ऑगस्ट 2024पासून टाटा new infinity HDFC bank credit card वापरकर्त्यांना या ठिकाणी टाटा नवीन UPI ID वापरून केलेल्या पात्र UPI व्यवहारावरती 1.5% म्हणजे न्यू कॉईन्स मिळतील. बघा, गुगल मॅपने नियम बदलले. गुगल मॅप्सने आपल्या भारतातील आपल्या नियमांमध्ये देखील महत्त्वाचे असे बदल केले आहेत. हे नियम 1 ऑगस्ट 2024पासून देशभरात या ठिकाणी लागू होतील. कंपनीने भारतातील आपल्या सेवांचे शुल्क हे 70% कमी केले आहे. यासह गुगल मॅप आता आपल्या सेवांसाठी डॉलरऐवजी भारतीय रुपयात पैसे घेणार आहे. मात्र या बदलाचा सामान्य वापरकर्त्यांवरती परिणाम होणार नाही, कारण त्यांच्यासाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क या ठिकाणी लागू करण्यात आलेले नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने आत्ताच पाहिल्याप्रमाणे 1 ऑगस्टपासून बदलणार नियम, तुमच्या खिशांवरती शुल्काचा बोजा किती वाढणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.